4 वर्षीय लहान बहिणीला कडेवर घेऊन मोठी बहीण ऊसाच्या फडात चालू असलेल्या ट्रॅक्टरवर चढत असताना अचानक तिचा पाय गिअरवर पडला आणि ट्रॅक्टर तसाच पुढे गेल्याने दोघी बहिणी खाली पडल्या. ट्रॅक्टर त्यांच्या अंगावरून गेल्याने गंभीर जखमी होऊन जागीच मयत झाल्याची दुर्दैवी घटना मोहोळ तालुक्यातील आष्टे गावच्या हद्दीत सुरू असलेल्या ऊस तोडीच्या फडात 7 डिसेंबर रोजी घडली. नीता राजू राठोड आणि अतिश्री राजू राठोड असे मृत झालेल्या दोन बहिणींची नावे आहेत. शानूबाई राजू राठोड, राहणार पाटागुडा, तालुका जिवती, जिल्हा चंद्रपूर या पती राजू राठोड, मुलगी ज्योती, नीता, अतिश्री, भाग्यश्री, गीता आणि एक मुलगा अभिनंदन असे एकत्र ऊसतोडीसाठी आष्टी येथे आले होते. राजू राठोड हे लोकनेते साखर कारखाना अनगरच्या माध्यमातून ऊस वाहतुकीस असलेल्या ट्रॅक्टरसोबत ऊस तोडणीचे काम करतात. 7 डिसेंबर रोजी सायंकाळी फिर्यादी शानुबाई राठोड, त्यांचे पती राजू राठोड असे आष्टे, तालुका मोहोळ येथील कुंडलिक गावडे यांच्या शेतातील ऊस तोडणीचे काम संपल्यावर फडातील साहित्य गोळा करत होते. ऊसाच्या बांधावर असलेल्या ट्रॅक्टर क्रमांक MH 24 D 7147 हा चालक सुनील राठोड, राणा डिग्रस, जिल्हा नांदेड याने तसाच चालू ठेवला. दरम्यान ट्रॅक्टरमध्ये नीता राठोड वय 20 ही लहान बहीण अतिश्री वय 4 हिला कबरेवर घेऊन चढत असताना चालू असलेल्या ट्रॅक्टरच्या गिअरवर तिचा पाय पडल्याने गिअर पडून ट्रॅक्टर पुढे गेला. त्यात दोघीही खाली पडल्या. चालू असलेल्या ट्रॅक्टर दोघींच्याही अंगावरून गेला. यात त्या गंभीर जखमी होऊन जागीच मयत झाल्या. या प्रकरणी मुलीची आई शानूबाई राठोड यांनी ट्रॅक्टर चालक सुनील राठोड यांच्यावर स्वतःच्या ताब्यातील ट्रॅक्टर निष्काळजीपणे चालू ठेवून अपघातास कारणीभूत ठरल्याप्रकरणी मोहोळ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला असून अधिक तपास police head constable Chandrakant Adlinge करत आहेत.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.